आपल्याला जर स्वतःला ओळखायचं असेल ना, स्वतःचं मूल्यमापन करायचं असेल ना, तर स्वतःसाठी वेळ काढायचा. आणि हा वेळ काढला ना की त्यामध्ये आपण आपल्याचकडं बघायला लागतो. तिथं दुसरं कोणी नसतं, तिथं फक्त आपण असतो, आपलं आयुष्य असतं, आपला जो मागचा काळ असतो, जो पास्ट असतो, प्रेझेंट आहे, फ्युचर आहे, या तिन्ही स्तरावरती आपण स्वतःकडे बघायला लागतो. त्याकरता काय होतं, आपला स्वभाव हा बदलत असतो. बदलत नाही असं काही नाहीये. बदल जसा निसर्गामध्ये होतो, परिस्थितीमध्ये होतो, वातावरणामध्ये होतो, तसाच माणसाच्या विचारांमध्ये सुद्धा बदल होत असतो. आणि हा बदल जो आहे ना, विचारांचा बदल, तो माणसाचा स्वभाव बदलतो. तो काही असा एकच राहत नाही की जसा आहे तसाच, तर तो थोडाफार का होईना परंतु परिस्थितीनुसार, वेळेनुसार हा बदलत असतो. तर त्यावर पहिली गोष्ट म्हणजे विश्वास ठेवला पाहिजे. प्रथम स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे की आपल्यामध्ये बदल होणार आहे. निसर्ग बदलतोय तर साहजिक आहे, आपण निसर्गाचा घटक आहोत, तर आपण सुद्धा बदलणार आहोत. मग काय होतं, याकडे स्वतःकडे माणूस डोळसपणे पाहायला लागतो आणि जो जो बदल झालेला आहे तो बदल आपण लिहून काढायचा आणि लिहायचं. त्यामध्ये सरळ सरळ आपल्या व्यक्तिगत आयुष्याविषयीचं लिहायचं. तिथं आपण पास्टमध्ये कसं होतं, आज कसे आहोत आणि पुढं कसं होण्याचे आपल्याला चान्सेस दिसता येते ते आपण लिहू शकतो. चांगलं वाईट आपल्याला माहीत असतं, आपला स्वभाव कसा आहे, आपण कसे आहोत, आपण कुठल्या परिस्थितीतून आलोय, आज कुठल्या कंडिशनमध्ये आहोत, उद्या आपल्या फ्युचरमध्ये आपण कुठे असणार आहोत. आपण जर शिक्षणामध्ये कमजोर होतो, पूर्वी होतो, आत्ता चांगले आहोत, इथून पुढे आपल्यामध्ये काय असं नवीन दिसते की आपण पुढे जाऊ शकतो, त्यावरती आपल्याला निर्णय घेता येतो. त्यासाठी आपल्याला त्या मूल्यमापनाचा फायदा होतो. जसं अभ्यास करतो आपण तसंच स्वतःचं मूल्यमापन केलं तर आपले विचार आपल्याला समजतात की आपले पूर्वी विचार चांगले होते, आता कुठेतरी स्वार्थी झाले, कुठेतरी बदलत चालले, आता आपण कुठले तरी दुसऱ्यांचे विचार जास्त करायला लागलोय, दुसऱ्याला प्राधान्य द्यायला लागलोय, दुसऱ्याच्या आयुष्याकडे बघायला लागलोय, स्वतःचं सोडून दिले आणि आपण लोकांकडे जास्त लक्ष देतोय. हे पण जेव्हा तुम्ही बघाल स्वतःकडे तेव्हा त्यावेळेला ते लिहून काढायचं. त्यामध्ये तुम्हाला स्पष्टपणे दिसेल की आपण आता विचार कुठले करतोय आहोत. म्हणजे आपण जर पूर्वी चांगले होतो, चांगल्या मार्गावरती होतो, तर आता आपण एका वेगळ्या दिशेला चाललेलो आहोत, वाईट मार्गावर चाललेलो, हे आपलं आपल्यालाच कळतं. त्यासाठी दुसरं कोणी आपल्याला सांगत नाही आणि दुसरे कोणी आपला तेवढा विचार पण करत नाही. त्यानंतर आपल्याला पुढेही काय करायचं, आपली महत्त्वाकांक्षा काय, आपलं ध्येय काय आहे, आपली स्वप्न काय आहे, तर त्यावरती आपण कशी प्रगती करू शकतो, त्यामध्ये कसे बदल करू शकतो, आज आपल्याकडं काय आहे, काय कुठल्या गोष्टीवर आपण कृती करू शकतो की ज्यातून आपल्याला पुढे भविष्यामध्ये त्याचं फलित मिळेल, फळ मिळेल, तर त्यावरती सुद्धा तुम्ही आज केलेलं मूल्यमापन फार उपयोगी ठरू शकतं. तर हा जो बॅलन्स जो आहे पास्टमधला, फ्युचरमधला, हा प्रेझेंटमध्ये साधता येतो. तर त्यासाठी मूल्यमापन करणं आणि ते फक्त डोक्यातच ठेवणं नाही, तर ते आपण पेपरवर्क केलं तर त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त त्याच्यावरती फोकस टाकता येतो. ज्या ज्या वेळेला आपण संकटामध्ये येतो किंवा मग आपला मूड नसतो, काहीतरी अपमान झालेला असतो, काही घडलेलं असतं, तर त्यावेळेला आपल्याला तेवढी मानसिकता आपली शांतता नसते, त्यामुळे आपण त्याच्यावरती तेवढा विचार करत नाही. मग अशा वेळेला हा पेपर जर आपण डोळ्याखालनं घातला, थोडीशी नजर टाकली त्याच्यावर, तर आपण हे जे लिहिलेलं असतं ते लिहिलेलं आपल्याला एक सिग्नल देत असतं की या ठिकाणी आता हे केलं पाहिजे, त्यावेळेला ते केलं होतं, आता हे करायला पाहिजे, तर आपल्याला पुढं त्याचा तसा रिझल्ट मिळेल. ते आपल्याकडे लिखित असलं ना, तर एक नजर जरी त्यावर टाकली तरी सुद्धा आपल्याला पुढची प्रोसेस करायला सोपं जातं आणि ऐन वेळेला आपण भांबावून जात नाही. कोणाची मदत मिळाली नाही मिळाली फरक पडत नाही. कोणाला काही गोष्टी सांगण्याची गरज नाही. व्यक्तिगत आयुष्यात तर कोणीच कोणाला सांगत नाही इतकं डीपली. मग ती तर वेळ पण येत नाही. जरी जवळचे मित्र मैत्रिणी नसले, कोणी नातेवाईक नसले, आपले जवळचे जोडीदार नसले, कोणी जरी नसले तरी पण त्याने विशेष असा काही फरक पडत नाही. तर हे आपले कष्ट असतात, प्रामाणिक प्रयत्न असतात, हे आपल्याला पुढे न्यायला, मार्गस्थ करायला उपयोगी ठरत असतात. वाया काहीच जात नाही. स्वतःकडे बघणं, स्वतः विचार करणं, स्वतःचं मूल्यमापन करणं, स्वतःचं लिहिणं हे वाया कधीच जात नाही. त्यामुळं आपल्याला जे आपले ज्ञान आहे, जे आपले अनुभव आहे, जे आपलं शिक्षण आहे ते कधीच वाया जात नाही. त्याचं मोल हे कायमस्वरूपी असतं. त्याची व्हॅल्यू ही आपण जाणलेली असते. तेवढे कष्ट आपण केलेले असतात, जगलेलो असतो आपणही. असं निरर्थक आयुष्य नसतं की आलं आणि कसंही जगलेलं. तर त्यामागे आपला खूप मोठा त्याग असतो, खूप हार्डवर्क असतात, खूप काही सोसलेलं असतं, सॅक्रिफाईस असतो. सगळ्याच गोष्टींमधून काहीतरी होतं म्हणून आज आहे. म्हणून आपण मूल्यमापन करू शकतो स्वतःचं की मी काय होतो, काय आहे आणि काय होणार आहे. तर ही एक खूप मोठी ऊर्जा, ताकद ही आपल्या स्वतःजवळ असते. म्हणून स्वतःकडे जर आपण बघितलं आणि त्याचं जर असं लिखित स्वरूपामध्ये आपण त्या त्या वेळेला लिहून ठेवलं तर आपल्याला कुठल्याही गोष्टीला पुढं म्हणजे जो जो आपलं मानसिक खच्चीकरण होणार असतं किंवा मग आपलं समतोल ढासळणार असतो, आपण वेगळ्या दिशेला जाणार असतो, तर त्यावेळेला आपल्याला हा ट्रॅक आपल्याला पकडता येतो आणि आपण पुन्हा चांगल्या सन्मानावर स सरळ सा आपल्या सोप्या स्वभावानुसार त्या सरळ मार्गाने आपण जाऊ शकतो आणि त्याचा मग इतरांनाही काही त्रास होत नाही आणि आपल्या स्वतःलाही त्रास होत नाही. तर हे जे लिखित असणं हे फार आपल्याला फायद्याचं ठरतं. म्हणून ज्या ज्या वेळेला आपल्याला वाटेल असं की आपल्याला काहीतरी डिस्टर्ब होतं आहे आयुष्य आपलं आणि कुठेतरी आपण जे नव्हतो ते होत चाललेलो आहे, बनलेलोही आहेत आणि ते कुठेतरी माणसाचं मन आतून आपल्याला सिग्नल देत असतं ना, सांगत असतं की हे तू वाईट केलंय, हे तू चांगलं केलंय, हे असं नव्हतं करायला पाहिजे, तू असा नाहीयेस, मग तू हे असं करतोस का, हे असं झालंच कसं, जे नाही करायला पाहिजे तर ते तुझ्याकडनं झालं कसं, तर यावरती तू विचार कर आणि या पुढं असं होऊन देऊ नको. यासाठी सुद्धा आपल्याला आपलं मन सिग्नल देत असतं. तर ते आपण लिखित स्वरूपामध्ये ठेवल्या या गोष्टी, वेळच्या वेळी ठेवल्या तर आपल्याला महत्त्वाच्या वेळेला त्या फार उपयोगी ठरतात आणि पुढं आयुष्य छान जगण्यासाठी, आपल्याला मार्गस्थ राहण्यासाठी, प्रोग्रेसिव्ह राहण्यासाठी हेच लिखाण आपल्याला उपयोगी ठरतं. म्हणूनच नेहमी आपण लिखाणाचाही सराव ठेवला पाहिजे, तशी विचारसरणी ठेवली पाहिजे, तशी लेखणी ठेवली पाहिजे, तर आपल्याला आयुष्याला मार्गस्थ ठेवता येतं.